कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. हे माझे पुतणे सोनेराव रमेशराव पवार, ग्रामपंचायत सदस्य, पोखर्णी देवी. मी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. यांची ही डाळिंबाची बाग आहे. डाळिंबाची एकूण 500 झाडं त्यांनी लावलेली आहेत. तसेच त्यांची आंब्याची सुद्धा बाग आहे. आंब्याची सुद्धा त्यांनी 200 झाडं लावलेली आहेत. लिंबोणी असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी झाडं लावलेले आहेत. आणि या डाळिंबाच्या बागेमध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून यावर्षी हे कापूस घेतलेला आहे. आणि कापसानंतर आता हे कापूस उपटून या ठिकाणी भुईमुगाचं पीक हे घेणार आहेत. हे बघ, छाटणी करायची आहे. हे डाळिंबाची छाटणी करत असताना हे जे अनावश्यक फांद्या आहेत, ह्या अनावश्यक फांद्या या ठिकाणी कट करून टाकायच्या. हे काही अनावश्यक फांद्या आलेले आहेत. हे अशा पद्धतीनं हे अनावश्यक फांद्या या ठिकाणी अशा पद्धतीनं कट करत आहोत. जे मोठं बूड असेल तेच दोन ठेवायचे, बाकीचे हे सगळे कट करायचे. अशा वैभव पवार आता ह्याची हे छाटणी करतील. हे बघा, अशा पद्धतीने हे छाटणी करण्याचं काम चालू आहे. हे वैभव पवार याची छाटणी करत आहेत. फांद्या ज्या आहेत या सर्व या ठिकाणी काढून टाकलेल्या आहेत. जवळजवळ या जमिनीपासून 1.5 ते 1.75 फुटापर्यंत अनावश्यक फांद्या होत्या. त्याला जे हे अन्नद्रव्य आहे ते सर्व हे अनावश्यक फांद्याला जाऊ लागलं. या ठिकाणाहून जर कट घेतला तर या ठिकाणी प्रत्येक टीमला दोन दोन फाटे फुटतात. हे बघा, हे असं हे आता या ठिकाणी कट घेतल्यामुळं या ठिकाणाहून फांद्या फुटणार आहेत आणि गोल अशा प्रकारचं डेरेदार झाड या ठिकाणी हे डाळिंबाचं होणार आहे. हे बघा, हे झाड कसे सुंदर दिसत आहे. हे बघा, हे फालवी.